Smart Ahmednagar News.
माश्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा वाढदिवस विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून लोकनेते विद्यालयात साजरा. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री व राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाचे अध्यक्ष माश्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा वाढदिवस लोकनेते शहाजीराव पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय बोराटवाडीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ज्या विद्यार्थ्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभ हस्ते प्रतिनिधी स्वरूपात केक कापून माननीय साहेबांना शुभेच्छा देण्यात आल्या. वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच विद्यालयाच्या वतीने विद्यालयामधील असलेल्या होतकरू 51 विद्यार्थ्यांना शालेय बॅगचे वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांमधून श्री हर्षराज सुद्रिक यांनी मनोगत व्यक्त केले, तर मान्यवरांमधून संचालक श्री दत्तू अण्णा सवासे यांनी साहेबांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी श्री दत्तू अण्णा सवासे, श्री दयानंद गायकवाड, श्री तुकाराम बर्गे, श्री तुकाराम इंगवले, श्री तानाजी इंगवले, श्री शंकर फडतरे, श्री संतोष गायकवाड, श्री भारत मारकड, श्री आजीनाथ मारकड, श्री राहुल हेगडकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य श्री भीमराव आवार यांनी केले. सूत्रसंचालन श्री अमर निलाखे यांनी तर आभार राजेंद्र रणमोडे यांनी मानले. यावेळी विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केकचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी राजू पाळेकर.